ठिकाणी आहेत.
खरं तर माननीय गणेश नाईक साहेबच उत्तर देणार होते, पण मला थोडीशी अधिकची माहिती आहे आणि एका मिनिटातही हा विषय संपू शकतो. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे त्या निकालानुसार आता माननीय वनमंत्री, मी आणि माननीय मुख्यमंत्री आम्ही तिघही बसून निकालाप्रमाणे याचा शासन निर्णय जाहीर करावा लागेल, SOP तयार करावी लागेल आणि त्याची SOP करण्याकरता एक फॉर्मॅट पाठवला आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने एक फॉर्मॅट दिला आहे. त्या फॉर्मॅटमध्ये आपल्या पूर्ण विदर्भात अतिक्रमण कुठे कुठे आहेत, कुठे अलॉटमेंट झाले होते त्याचा वेगळा फॉर्मॅट आहे, अतिक्रमण रेग्युलाइज करण्याकरता त्यांनी वेगळा फॉर्मॅट दिला आहे आणि हे सर्व 3 महिन्याच्या आत करायचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. त्यामुळं माननीय वनमंत्री, मी आणि माननीय मुख्यमंत्रीजी आम्ही तिघही बसून याचा SOP आणि शासन निर्णय जाहीर झाल्यावर मला वाटतं आणि हे जे फॉर्मॅटमध्ये माहिती आपल्या केंद्रीय वन मंत्रालयाकडे गेली की नानाभाऊ याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्या विषयाला न्याय मिळणार आहे.